नमस्कार मित्र हो मित्र हो खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा अजूनपर्यंत आपल्याला मिळालेला नसेल तर तीन सप्टेंबर पर्यंत आपल्याला एक फॉर्म भरून द्यायचा आहे. कोणता फॉर्म आहे, कुठे भरून द्यायचा आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. खरीप हंगाम दोन हजार तेवीस पीक विमा बाबत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सहभाग घेतलेल्या ज्या शेतकऱ्यांना पूर्वसूचना देऊन देखील पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी सोबत दिलेल्या प्रपत्रात संपूर्ण माहिती भरून आवश्यक कागदपत्रासह संबंधित तालुका कृषी अधिकारी तथा सदस्य सचिव तालुका स्तरीय तक्रार निवारण समिती यांच्या कार्यालयात दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज दाखल करावा असे आवाहन केले आहे. तर हे आवाहन मित्र हो नांदेड जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी केलेलं आहे. मित्र हो, आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी देखील अशा प्रकारे आवाहन केलेलं असेल तर अशा प्रकारचं जे प्रपत्र आहे, अशा प्रकारचा जो हा फॉर्म आहे तो आपल्याला भरून द्यायचा आहे. फॉर्ममध्ये काय माहिती भरायची आहे पहा. तर सर्वप्रथम आपल्याला उजव्या साईडला दिनांक दिलेले आहे, त्या ठिकाणी आपल्याला दिनांक टाकायचे आहे. त्यानंतर तालुका तक्रार निवारण समिती, तालुका आपला कुठला आहे तो तालुका टाकायचा आहे. कृषी विभाग नांदेड या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या कृषी विभागाशी संपर्क साधा आणि त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने फॉर्म मिळतोय का पहा आणि हा फॉर्म तुम्हाला तक्रार निवारण समितीकडे भरून द्यायचा आहे. त्यामध्ये काय माहिती भरायची आहे तर शेतकऱ्यांचे सर्वप्रथम नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या गावाचं नाव, त्यानंतर मंडळ तुमचं कोणतं आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा तालुका, जिल्हा तुमचा नांदेड असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. नसेल तुमचा जिल्हा नांदेड तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा जो फॉर्म आहे तो तुम्ही अशा पद्धतीने भरायचा आहे. त्यानंतर तुमचा गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांक, तुमचं क्षेत्र सातबाऱ्यानुसार किती आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पूर्वसूचना दिलेली तारीख, तुम्ही पूर्वसूचना दिलेली असेल तर ती तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर डॉकेट I D number जो आहे तो देखील या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर पीक विमा पावती क्रमांक सोबत पावतीची छायाप्रत जोडायची आहे. म्हणजे पीक विमा आपण जो भरलेला आहे त्या पावतीचा क्रमांक जो आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे आणि पीक विमा भरलेली जी पावती आहे ती देखील आपल्याला या अर्जासोबत जोडायची आहे. त्यानंतर यापूर्वी पीक विमा भरपाई मिळाली असेल तर रक्कम नमूद करावी. तर आपल्याला यापूर्वी जर पीक विमा मिळालेला असेल तर तुम्हाला किती रुपये पीक विमा मिळालेले आहे ती रक्कम तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर खाली दिलेला आहे नुकसानी बाबतचा थोडक्यात तपशील.
तर आपल्या नुकसानीबाबतचा जो तपशील आहे, तुम्ही पूर्वसूचना देताना जी माहिती दिलेली होती तुमच्या नुकसानी संदर्भात ती माहिती, तो तपशील तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. आणि त्यानंतर खाली अन्य तक्रार असेल तर त्याबाबत थोडक्यात तपशील, म्हणजे या संदर्भात आणखी आपली काही तक्रार असेल तर त्या संदर्भात थोडक्यात माहिती आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर शेतकरी किंवा विमाधारक स्वाक्षरी, या ठिकाणी आपल्याला शेतकरी किंवा विमाधारक जो आहे त्याची स्वाक्षरी या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर त्या शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आणि त्यांचा पत्ता देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. खाली काय दिलेलं आहे पहा टीप, कृपया सदरचा अर्ज तालुका तक्रार निवारण समितीचे सदस्य सचिव तथा तालुका कृषी अधिकारी यांचे कार्यालयात सादर करून पोच पावती घ्यायची आहे. आता ही खाली जी आहे ती अर्जाची पोच पावती आहे या ठिकाणी दिलेला आहे पहा. आता या ठिकाणी श्री तुमचं नाव जे आहे ते तालुका तक्रार निवारण समितीचे जे कोणी प्रतिनिधी असतील किंवा तालुका कृषी अधिकारी असतील हे तुमचं नाव त्या ठिकाणी टाकतील, तुमच्या गावाचं नाव, तालुका, त्यानंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर यांचा तक्रार अर्ज या कार्यालयास आज दिनांक, ज्या दिवशी तुम्ही तक्रार अर्ज दाखल केलेला आहे तो दिनांक या ठिकाणी ते टाकतील, रोजी प्राप्त झाला करिता पोच देण्यात येत आहे. अशा प्रकारची पोच जी आहे ती तालुका कृषी अधिकारी किंवा प्रतिनिधी तालुका तक्रार निवारण समिती जी आहे ते तुम्हाला अशा प्रकारची अर्जाची पोच पावती जी आहे ते सही करून तुम्हाला या ठिकाणी ती देतील. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही जर नांदेड जिल्ह्यातील असाल आणि आतापर्यंत तुम्ही पूर्व सूचना देऊन देखील तुम्हाला खरीप पीक विमा दोन हजार तेवीस मिळालेला नसेल तर तुम्ही हा अर्ज जो आहे तो तुम्ही तुमच्या तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. मित्र हो, आपला जर नांदेड जिल्हा नसेल आणि आपला जर इतर जिल्हा असेल आणि तरी देखील आपल्याला देखील खरीप पीक विमा दोन हजार तेवीस चोवीसचा मिळालेला नसेल पूर्वसूचना देऊन देखील, तर आपण देखील आपण आपल्या जवळच्या तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क करून तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे अशा प्रकारे अर्ज सादर करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज देखील उपलब्ध होणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा आपल्याला जर मिळाला नसेल तर हा अर्ज आपल्याला भरून द्यायचा आहे. या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे त्यांना देखील खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळण्यासाठी मदत होईल. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.